पद्मश्री मूर्तीकांत राजाराम पेटकर हे ग्रुपचे जे आता स्पोर्ट्स होणार आहेत तर त्यांना आम्ही बेस्ट ऑफ लक देतो काम आता जसं पूर्वी कसं मी सांगितलं की मगाशी की जिथं कोच चांगले आहेत तिथं स्पोर्ट्समॅन स्पोर्ट्समॅन नाहीत आणि आता कसं आहे की कोच आणि स्पोर्ट्समॅन चांगले आहे आणि डेव्हलपमेंट जे माहिती पूर्वी लोकांना काय कुठं खेळ चालतात हे बिलकुल माहिती नव्हतं आता ती माहिती व्हाय ही फक्त रोलर एरिया मध्ये पण माहिती संपूर्ण जावावी पिक्चर चंदू चॅम्पियन बघितलं त्या लोकांना स्वतःना माहिती माहिती पडते की माझे काय केलं आणि काय नाही मी अजय जगताप आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनी तर्फे एच एसी स्पोर्ट यांच्यातर्फे आम्ही आत्ता माळुंगे येथील छत्रपती शिवाजी क्रीडा संकुलामध्ये अकरा ते अठरा ऑक्टो ऑगस्ट रोजी पॅरालम्प्रिक गोम ऑर्गनाईज केलेल्या आहेत त्याचा कुंभार मी उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच ए जी सी स्पोर्ट्स यांच्या पु आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडिया पॅराशूटिंग असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेलो उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती सी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजने केली त्यांचे खूप खूप आभार ह्या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी पॅरा जलतरण त्याच्यानंतर पॅरा आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत या स्पर्धेचं मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत संगाच्या, संगाच्या, नाही आहे या स्पर्धेत पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरानेमबाजी भारतीय संघाची निवड होईल त्याच्यामध्ये आलीन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजी त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेकरा कांस्यपदक विजेत्या मोना अगरवाल रु कांस्यपदक विजेत्या रोबिना फ्रांसेस त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्यपदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत तसेच पूर्ण देशभरातून सहाशेपेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आत्तापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे